आज आम्ही सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी निघालो होतो. छत्रपती संभाजीनगर हे एकदम झपाट्याने वाढणारे शहर आहे. सर्वत्र विकासाचे काम आपल्याला दिसतात. अशा या विकसित होणाऱ्या शहरामध्ये वाल्मी नाका येथे सप्तशृंगी देवीचे सुंदर असे मंदिर आहे. या मंदिराची ख्याती आम्ही खूप ऐकली होती, तर म्हटलं चला आपण एकदा या देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊया. यासाठी सहकुटुंब आम्ही निघालो होतो. सोलापूर हायवेला हे मंदिर आहे. सोलापूर हायवे हा नवीन बनलेला हायवे आहे, जो की एकदम सुंदर असा नयनरम्य दर्शनीय क्षेत्राने वेढलेला आहे. या ठिकाणी निसर्गाची उधळण झालेली आहे. डोंगराच्या रांगा आहेत आणि डोंगर रांगाच्या पायथ्याशीच हे मंदिर आहे, सप्तशृंगी देवीचे मंदिर. या ठिकाणी नवरात्रात खूप गर्दी असते. इतर वेळेसही संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला लोक येथे येतात. ही देवी नवसाला पावते असे आम्ही ऐकले होते, म्हणूनच या ठिकाणी आम्ही आज दर्शन घेण्यासाठी आलो होतो. इथेही खूप नयनरम्य असे वातावरण आहे. मंदिर परिसर खूप विस्तीर्ण असा आहे. आज दुपारची वेळ असल्यामुळे येथे शांतता होती, नाहीतर सकाळ संध्याकाळ येथे खूप गर्दी असते. भक्त भाविक या मंदिरात येतात दर्शनासाठी. सुंदरसे असे मंदिर प्रांगण होते. समोरच होता हवनकुंड. यानंतर मंदिरात जाण्याची वेळ, परंतु मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये लिहिले होते की येथे रेकॉर्डिंग, फोटोग्राफी करू नये. त्यामुळे मी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये व्हिडिओग्राफी करण्याचे टाळले. जिथे जी सूचना आहे ती आपण पाळली तर आपल्यासाठी चांगले आणि मंदिरासाठी चांगले. त्यामुळे आतल्या भागाची व्हिडिओ शूटिंग काही मी जास्त केली नाही. आम्ही दर्शन घेऊन बाहेर बसलो होतो. तेथील रहिवासी आम्हाला या मंदिराबद्दलची माहिती सांगत होते. हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये नवरात्रामध्ये मोठीची मोठी रांग दर्शनासाठी लागते असे त्या सांगत होत्या. बाजूलाच नवीन हॉल बनवलेला आहे. अशा प्रकारे हे खूप असे विस्तीर्ण मोठे मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये मेन जो गाभारा आहे त्याला लॉक होते, तो काही उघडले नव्हता, कारण दुपारची वेळ होती, येथे पुजारी वगैरे नव्हते, म्हणूनच आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. मंदिर खूप मोठे आहे आणि मंदिराचे पावित्र्य आपल्याला इथे आल्यानंतर जाणवते.
देवीची शक्ती आपल्याला नक्कीच जाणवते. अशा प्रकारे दर्शन घेऊन आम्ही थोडे वेळ बसलो आणि नंतर मात्र घरच्या प्रवासासाठी निघालो. दरम्यानच्या काळात मुले खेळण्यात दंग होती. या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळाली आणि देवीचे आशीर्वाद आम्ही घेऊन परतीच्या प्रवासासाठी निघालो होतो. अशा प्रकारे आम्ही वेळ भेटेल तसा कुठे ना कुठे दर्शनासाठी किंवा पाहण्यासाठी जात असतो.